आज सिद्धटेक या ठिकाणी संत तुकाराम महाराज यांच्या 375व्या वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्ताने इथे महाराज, तुमचं नाव सांगा.
रामकृष्ण हरी. माझं नाव ज्ञानेश्वर माऊली कदम, आळंदी देवाची. जगद्गुरु तुकाराम महाराजाला वैकुंठाला जाऊन 375 वर्ष पूर्ण होतात. या निमित्ताने संपूर्ण कर्जत, दौंड, श्रीगोंदा, इंदापूर, बारामती, शिरूर, आष्टी, करमाळा, जामखेड ही 8 तालुके एकत्र येऊन जगद्गुरु तुकोबारायांचा 375वा सदैव वैकुंठगमन सोहळा साजरा करत आहेत भव्य दिव्य प्रमाणात. कुठं साजरा करत आहेत? पुण्यपावन भीमा नदीच्या काठावर, जिथे भगवान श्री हरी विष्णूने तपश्चर्या केली आणि स्वयंभू सिद्धिविनायक गणरायाची संस्थापना केली, असं पुण्यपावन अष्टविनायकातील एक अग्रगण्य असलेलं गणपती देवस्थान. इथे जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पादुका 375 वर्षात प्रथमच जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थांची विश्वस्त, भंडारा डोंगर समितीचे विश्वस्त, श्री क्षेत्र भंडारा डोंगर येथून हेलिकॉप्टरने प्रथमच इथे 22 मार्चला आलेले आहेत आणि आज 23 मार्चपासून हा महामहोत्सव सुरू झालेला आहे. दररोज 2 टाईम अन्नदान आहे, महाराष्ट्रीयन पद्धतीचं गावगावच्या भाकरी आहेत. रोज संध्याकाळी आमटी महोत्सव आहे. 4 ते 6 काकडा भजन आहे. 6 ते 7 तुकोबाराची स्तुती, 7 ते 12 संगीत गाथा पारायण आहे. 12 ते 3 विश्रांती, 3 ते 5 तुकाराम महाराजाचं चरित्रकथा आहे. 5 ते 6 हरिपाठ आहे. 6 ते 8 महाराष्ट्रातल्या अभ्यासकांची कीर्तन आहेत. आदरणीय चैतन्य महाराज देगलूरकर, जयवंत महाराज बोधले, महादेव महाराज राऊत, केशवजी महाराज उखळीकर, आदरणीय आमच्या देवकर फडाचे मालक बाळासाहेब महाराज उखळीकर, युवा मित्र बंडातात्या कराडकर, अशी चांगली कीर्तन आहे. आणि मग संध्याकाळी परत भाकरी महोत्सव, आमटी महोत्सव आहे. विशेष म्हणजे 24 तास तुकाराम तुकाराम भजन आहे. तुकोबाराच्या पादुका 8 दिवस इथं मुक्कामीत. आत्तापर्यंत हे 8 तालुके देहूला जात होते, आता देहूच इथं आलेलं आहे. भंडारा डोंगरावरूनच पादुका इथं आलेल्या आहेत. तर आपण सर्व महाराष्ट्राला माझी विनंती की आपण सिद्धटेक गणपती येथे अखंड हरिनाम सप्त्याला यावं, तुकोबारायचं दर्शन घ्यावं, तुकाराम तुकाराम भजनात सहभागी व्हावं आणि जगद्गुरु तुकोबारायांचा 24 तास अखंड पहारा या भजनाला सहभागी व्हावं. संगीत गाथा पारायणे, गाथा पारायणाला व महिलांची मुक्कामाची स्वतंत्र सोय, पुरुषांची मुक्कामाची स्वतंत्र सोय, स्नानाची सोय, फिल्टर पाण्याची सोय, स्वच्छतागृहांची सोय, अतिशय सुंदर 8 तालुक्यांनी नियोजन केलेलं आहे. सर्वाला आपल्या चॅनलच्या मार्फत आव्हान आहे की आपण या उत्सवाला जरूर जरूर यावं, अशी सर्वाला विनंती. मी ज्ञानेश्वर विठ्ठल कदम, आळंदी देवाची. रामकृष्ण.
अशा.